वारकरी हाच माझा नेम धर्म मुखी नाम हीच माझी मिराशी पंढरी मिराशी, हेची माझी उपासना लागो संतांच्या चरणा, हेच माझे पांडुरंगाच्या चरणी असा
ए यार, तू बरोबर. दादा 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 ये, दादा ये. दादा बर की यार, रिंकू राजगुरू आहे, तू बर की. तू बर की.
अहो,
तुम्हाला
असू दे, असू दे, असू दे.
शूट चालू आहे.
जीवनामध्ये यश मिळो, कीर्ती मिळो. आणि ह्या तुकोबारायच्या रिंगणामध्ये तुम्ही आमच्यासारख्या सोबत वारकऱ्यासोबत आमच्यासोबत तुम्ही आलात, त्या वारकऱ्यासोबत तुम्ही आनंद लुटला, याबद्दल विटेवरचा मालक तुम्हाला भरघोस असं यश देईल.
पलीकडे बरं.
आणि सर्वांचं मनोगत घेतलं, सर्वांना तुम्ही असं यथावत यथाशक्ती भेटून सर्वांना प्रसन्न केलं.
दादा.
हीच विठोबारायच्या चरणी आम्ही धावत पळत विठ्ठल नामाच्या गजरात देऊन अठरा तारखेपासून आमचं प्रस्थान झालं. आणि त्या प्रस्थानामध्ये आम्ही विठ्ठल नामाच्या गजरामध्ये विठ्ठल विठ्ठल म्हणा तुम्ही, विठ्ठल विठ्ठल हा सुख सोहळा स्वर्गी नाही, संपदा सोहळा नावडे मनाला लागला टकळा पंढरीचा, पंढरीशी जावे आवडे मनाशी, कधी आषाढी एकादशी आहे तुका म्हणे अर्थ ज्यांचे म्हणी एक त्यांचे वाट विठोबाराय पाहतात की कधी माझे भक्त येतात. असे सावळे रूपडे रूप पाहिल्याच्या नंतर डोळे भरून या पाहिन तुझे रूप, हेची सुख मज दे देवा, कान भरून या ऐकीन तुझी कीर्ती, हीच मज विश्रांती दे देवा. काय त्या पंढरपूरच्या महात्म्यामध्ये ताकद आहे, विटेवर उभा आहे आणि पुंडलिकाने त्यांना उभं केलेलं आहे आणि उभं करून सगळ्या भक्तांना वेड लावलेला आहे. असा तो विटेवरचा परमात्मा दयाळू आहे, दीनदयाळ आहे, कृपाळू आहे, भक्तवत्सल आहे. आणि पंढरीच्या वारी वारी हा सुख जगात भारी आणि पंढरीची वारी टाळी वाजवा. काय बोला बोला, जगात भारी पंढरीची वारी. ह्या न्यायाप्रमाणे
पुंडलिक वरदे हरी
श्री गुरु ज्ञानदेव पंढरीनाथ
की जय.
ज्ञानेश्वर
ईश्वर महाराज की जय.
गुरु तुकाराम महाराज की संत शिरोमणी नामदेव महाराज की आज की आनंद की सनातन हिंदू धर्म की हर हर
जय. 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 महादेव.
भारत माता की जय. कृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चला चला.
एक मिनिट सर.
हो. असू.